श्री स्वामी समर्थ. तुम्ही ज्या आता नात्यामध्ये आहात ते नातं खरंच योग्य आहे का तुमच्यासाठी? तुम्ही कितपत सुखी आहे, कितपत या नात्यात तुम्ही सुखी आहे? तुम्ही ज्या आता नात्यामध्ये आहात, कोणत्याही नात्यामध्ये असू शकतात, त्या नात्यामध्ये तुम्ही आत्ता किती सुखी आहात, तुम्हाला किती सुख मिळत आहे, किती दुःख मिळत आहे, किती दडपण आहे, किती डिप्रेशन आहे, ह्या सगळ्यांचा आपण खुलासा इथे करणार आहोत की तुम्हाला आता किती त्रास होत आहे त्या नात्यापासून. कोणतं कार्ड आलेलं आहे बघूया. यस, नातं म्हटल्यानंतर आलेलं आहे कार्ड. या नात्यापासून काहीतरी तुम्हाला त्रास असणार आहे. श्री स्वामी समर्थ. या नात्यापासून काय अरे बापरे, बघितलं का? या नात्यापासून तुम्हाला हा त्रास आहे, तुम्हाला डिप्रेशन आहे, कोणीतरी वाईट डेव्हिल काहीतरी निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही सुखी नाही आहे, डिप्रेशन आहे तुम्हाला या सगळ्यापासून, तुम्हाला त्रास होत आहे या सगळ्याचा नात्यापासून. कुणाचे तरी लव्ह मॅरेज होत नाही आहे किंवा लग्न जमत नाही, लग्न जमलेलं असेल तर त्यामध्ये सुख नाही आहे, मुलं होत नाही आहेत, प्लस दोघांचा डिवोर्सपर्यंत आलेलं सुद्धा केसेस दिसत आहेत. कुणाच्या लाईफमध्ये सगळं व्यवस्थित चाललं होतं, अचानकपणे भांडण तंटा वाढायला लागलेत, दोघांचं जमन असं झालेलं आहे. अशा काही गोष्टी आता घडत आहेत संसारामध्ये, जेणेकरून तुम्हाला आता खूप खूप म्हणजे खूप त्रास होत आहे. तुमचे पार्टनर आता तुमच्यापासून वेगळे झालेले सुद्धा दिसत आहेत, कुणाचे एकत्र आहेत पण ते व्यवस्थित नाही आहेत, दोघांची एनर्जी व्यवस्थित दिसत नाही आहे. डेव्हिल आहे तिथं सगळी एनर्जी ही येतेच येते. सुरुवात होणार आहे पण ती थांबलेली आहे. कार्ड उलटा आलेला आहे, सगळी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर हेवी झालेली आहे. खूप त्रास होत आहे, वादविवाद, प्रत्येक गोष्टीत वाद, वादाशिवाय काहीच नाही आहे. सगळ्या गोष्टींमध्ये वाद, 5 मिनटंसुद्धा बघायला गेलं तर एकमेकांचं पटत नाही आहे, इतका वाद होत आहे. या नात्याची सुरुवात वेगळीच दिशा घेत आहे. पैशाचे सुद्धा डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे या पैशाचे सुद्धा प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमध्ये येताना दिसत आहेत. कशामुळे हे झालेलं असावं हे सुद्धा आपण बघूयात. पण आधी तुमची एनर्जी मी चेक करते की जे नातं आता तुम्ही आहात त्या नात्यामधून किती तुम्हाला सुख आहे, किती तुम्हाला या सगळ्यातून तुम्हाला चांगली ऊर्जा मिळते, किंवा तुम्ही ह्या नात्यासाठी इतकं सगळं करता पण हे नातं तुम्हाला सुखी आहे का, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहे का या नात्याकडून? तर नक्कीच आहे की तुम्ही या नात्यामध्ये अडकलेला आहात पूर्ण, यातून तुम्ही बाहेर येण्याचे कोणते चान्स दिसत नाही आहेत. पूर्णतः तुमच्यावर डेव्हिल एनर्जी केलेली आहे, बंधन केलेलं आहे, निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर ना हॅवी केलेली दिसत आहे. दोघांनासुद्धा एकमेकांपासून वेगळे करावं इतकंसुद्धा तुमच्यावर केलेलं दिसत आहे. असं तुमची आता एनर्जी झालेली आहे की तुम्ही तुम्ही अशा एनर्जीमध्ये आता आहात की तुम्ही सगळं सोडून तुम्ही एका बाजूला राहावं, बाजूला एकत्र सगळ्यांसोबत राहावं, बोलावं, बसावं, उठावं, सगळ्यांशी मजा मस्ती करावी, असं काहीच तुमचं वातावरण आता राहिलेलं नाही आहे. तुम्हाला एकटं राहणं खूप पसंत वाटायला लागले, कारण तुमच्या मनात इतके विचार भरलेले आहेत, इतका दडपण मनावर आलेलं आहे की तुम्हाला आता वाटत नाही आहे की मी यातून बाहेर पडेन, मी यातून बाहेर पडलो पाहिजे की पडले पाहिजे, असं तुम्हाला वाटत नाही आहे. तुमच्या पूर्ण मनावर निगेटिव्ह एनर्जी झालेली आहे, असं आता पूर्ण संपत आलेलं आहे, मी यातून बाहेरच येऊ शकणार नाही आहे, असं पूर्ण तुम्ही डॅमेज झालेला आहात. आत्महत्येचा विचारसुद्धा तुमच्या मनात वेळोवेळी येत असतो. आत्महत्या करावी, मी हे सगळं नातं संपवून टाकावं, मी यातून बाहेर येणार नाही आहे, असं सुद्धा इतपत तुमची एनर्जी वाईट एनर्जी झालेली आहे. दुःख, टेन्शन, त्रास या व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यात काही राहिलेलं नाही आहे. जगायचं म्हणून जगत आहात, पण यातून तुम्हाला रिस्पॉन्स काही चांगला भेटत नाही आहे या नात्यापासून. जे लव्ह रिलेशन, मी आधी वेगळा प्रश्न केला होता, पण लव्ह रिलेशनचं कार्ड आले, त्यामुळे ह्या सगळी एनर्जी लव्ह रिलेशन थ्रूच दिसत आहे. एनर्जी दुसरी कोणती दिसत नाही आहे जे आहे. आणि या थर्ड पार्टीसुद्धा इन्व्हॉल्व दिसत आहे. एक व्यक्ती आहे, थर्ड पार्टी म्हणजे त्या व्यक्तीचं कोणतरी पार्टनरचा असावा असा असा अर्थ होत नाही, पण आहे अशी व्यक्ती आहे जेणेकरून तुम्हाला ह्या दोन्ही नात्यापासून त्रास हो. डेव्हिलची एनर्जी टाकली म्हटल्यानंतर तिसऱ्या व्यक्ती नक्कीच कोणीतरी असावा आणि ती एनर्जी आहे इथे. त्या व्यक्तीने तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे. कार्ड हे उलटं आलेलं आहे, असं आलेलं आहे. त्यामुळे हे एनर्जी सरळ आली असती तर तुमच्याशी काहीतरी चांगला हेतू देणारा व्यक्ती तो असता, पण त्यांनी ही कार्ड्स उलटा आलेला आहे, त्यामुळे तुमच्यावर सगळी निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे. भविष्यात तुमचं चांगलं नाही झालं पाहिजे, एका शून्याची किंमत तुमची झाली पाहिजे, असं ही एनर्जी दिसत आहे खूप. आणि पैशाकडून सुद्धा खूप तुम्ही आता डॅमेज झालेला आहात, कारण ही एनर्जी तुम्हाला त्रास देत आहे, जगू देत नाही आहे, तुमच्यावर सगळं पूर्णपणे हॅवी झालेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला पैशासंदर्भात सुद्धा प्रॉब्लेम्स वाढायला लागलेले आहेत. कायदेशीर गोष्टीसुद्धा आता उद्भवलेल्या दिसत आहेत. कायदेशीर गोष्टी न्यायाकडे तुम्हाला वळताना दिसत आहे. न्याय करायचा आहे तुम्हाला, यातून मुक्ती हवी आहे असं सुद्धा दिसत आहे. इतपत येऊन ही सगळी एनर्जी पोचलेली आहे. हे बघा, डेव्हिलची एनर्जी मी मगाशी सांगितलं ना, डेव्हिलची एनर्जी आहे. कोणीतरी इतपत केलेलं आहे की तुम्हाला ह्या एनर्जीपर्यंत तुम्हाला पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री स्वामी समर्थ ही डेव्हिलची एनर्जी करणारा व्यक्ती कोण असेल? जितके आले तितके घेतलेले आहेत कार्ड्स. बघूया काय एनर्जी निघते आहे. आहे एक असा व्यक्ती ज्याने तुम्हाला चीट केलेला आहे, फसवलेलं आहे. तुमच्या आयुष्यात आता टावर मुमेंट सिच्युएशन सुरू आहे, त्या त्या व्यक्तीमुळे सुरू आहे. आणि ती व्यक्तीचं मत असं ठाम आहे की तुमचं चांगलं नाही झालं पाहिजे, फॅमिली एकत्र राहिली नाही पाहिजे, खूपच निगेटिव्ह, खूपच असं त्रास देण्याचा प्रयत्न तुम्हाला खूप केलेला आहे. आणि ही एनर्जी तुमची मी दाखवते तुम्हाला, ही एनर्जी त्यांनी केलेली आहे. एका रुपयाची किंमत तुमची व्हावी, तुमच्याकडे पैसा नाही आला पाहिजे. चोरीमारीसुद्धा झालेली दिसत आहे मला, चोरीसुद्धा झालेली दिसत आहे. कुणाला जर ही एनर्जी रेझोनेट होत असेल तरीसुद्धा तुम्ही मला मेसेज थ्रू सांगू शकता की हो मॅम हे असं असं झालेलं आहे. पण चोरी झालेली दिसत आहे. तुमचं काहीतरी बांधकाम असेल, तुमचं काहीतरी अशा गोष्टी, मोठ्या मोठ्या गोष्टीसुद्धा लॉस झालेली दिसत आहे. डिप्रेशनमध्ये तुम्ही गेलेला आहात. सगळं त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे तुम्ही पूर्ण खाली कोसळलेला आहात. फायनान्शियली नुकसान तुमचं झालेलं आहे, फॅमिलीकडून नुकसान झालेलं आहे, नाती तुटत आलेली आहेत, सगळ्या गोष्टीकडून तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात. त्यामुळे तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते सुद्धा आता कळत नाही आहे. इतकं तुमचं पूर्ण बेकार अवस्था करून टाकलेली आहे. श्री स्वामी समर्थ. अजून आपण बघूयात एनर्जी. जर तुम्हाला हे एनर्जी रेझोनेट होत असेल तर नक्की मला पर्सनल मेसेज करा. मी पर्सनल रिडिंग तुमची काय आहे, एनर्जी काय आहे ते मी तुम्हाला नक्की सांगेन. कारण जनरल रिडिंग असते, ही सगळ्यांसाठी असते, त्यामुळे हे प्रत्येकाला मॅच होत असते. प्रत्येकाची वेगळी वेगळी एनर्जी येत असते. ह्यातली थोड्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी 50% एनर्जी तुम्हालाही मॅच होत असते. सगळे जर मॅच होत असेल तर नक्कीच की तुमच्यासाठी ही एनर्जी आहे. जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही बुक करू शकता. माझा नंबर दिलेला आहे, मी त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्याकडून रिडिंग घेऊ शकता. तुम्हाला काय सल्ला हवा असेल तरीसुद्धा मी देईन. तुम्हाला ह्यातून मार्ग काढून रिकामं म्हणजे मोकळं करायचं असेल तरीसुद्धा मी या सगळ्यातून मार्गसुद्धा तुम्हाला काढून देईन. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत यांच्यावर इतकी वाईट एनर्जीची दिलेली आहे, टाकलेली जी आहे. अरे असं का होतं आहे? का असं होत आहे? श्री स्वामी समर्थ आहे. देवाची एनर्जीसुद्धा आहे. ज्या ठिकाणी देवाला जाऊन करत आहेत ती एनर्जी दिसत आहे इथे. निगेटिव्ह एनर्जी टाकलेली आहे, पण कुठली टाकलेली आहे मी तुम्हाला सांगते. हे दोन कार्ड दिसत आहे तुम्हाला. एक आहे त्रासाचा आणि एक आहे असं देवासारखा कोणतरी व्यक्ती बसलेला आहे असं दिसत आहे. आणि या व्यक्तीच्या दोन्ही बाजूला मेंढराचं चित्र आहे, म्हणजे एखाद्या शेळीचं. इथे सुद्धा आहे, इथे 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 सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे. मग हे चित्र दिसतं कुणाच्या याचं? एक तर धनगर समाजाचा जो देव असतो, बिरोबा एक असतो आणि बाळूमामा एक असतो. अजून असतील कोणते तरी ते तुम्ही घ्या, कारण मला इतकं पण माहीत नाही. पण हे तर नक्कीच आहे की प्रसिद्ध देवस्थान म्हटल्यानंतर बिरोबा आणि बाळूमामा.
हे दोन तर आहेत. एकतरी अवधूत चिंतन, गुरुदेव दत्त आणि दुसरं म्हणजे स्वामी समर्थ. अजून एक देवांचं नाव घ्यायचं म्हटलं तरी, अजून एक असं म्हटलं तरी ज्योतिबा. ह्या एवढ्या एनर्जी देवांची इथं दिसत आहे. या देवाजवळ जाऊन हे कार्मिक सिच्युएशन, बाळूमामाची एनर्जी जास्त दिसत आहे. देवाला फेऱ्या घालून ह्या एनर्जी जास्त केलेल्या दिसत आहेत. इथे जाऊन तुमच्यावर ही निगेटिव्ह एनर्जी सोडलेली दिसत आहे आणि हे जवळजवळ 4 वर्ष झालं सुरू आहे आणि याचा त्रास तुम्हाला होत आहे. आणि जर ही तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल, पर्सनल एनर्जी तुमची काढायची असेल किंवा बघायची असेल तर तुम्ही हे नक्की बघू शकता. तुमच्या जन्मतारखेवरून किंवा नावावरून, फोटोवरून, हाताच्या रेषेवरून सुद्धा मी बघते. तुम्हाला जर बघायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. मला DM करा, माझा नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची एनर्जी चेक करून घ्या. श्री स्वामी समर्थ. पण बुकिंग करावं लागतं, बुकिंग करून ठेवा जेणेकरून तुमचा नंबर पटकन येऊन जाईल, कारण तुमच्या अगोदर पण खूप रिडिंग असतात, त्यामुळे नंबर येत नाही आहे पटकन, नंबर यायला वेळ लागतो. त्यामुळे आधी बुकिंग करून ठेवा, म्हणजे पटकन तुम्हाला नंबर आला म्हणजे तुमची रिडिंग तुम्हाला माहीत होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. येस, तुम्ही बाहेर पडणार आहात यातून, पण वेळ लागणार आहे. जे सुरू आहे त्याचं काही इतकं नाही आहे, पण ते तुम्हाला त्रास मुद्दाम देण्याचा प्रयत्न करत आहेत, मुद्दाम देण्याचा प्रयत्न करत आहेत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही एनर्जी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, ताई हो तुमची व्हिडिओज, तुमची एनर्जी मला खूप आवडली आहे, मला रेझोनेट झालेली आहे. तुमचे मी तुम्हाला ज्यांनी ज्यांनी मला कमेंट्स करतात त्यांचेसुद्धा मी रिप्लाय वेळेवर देत असते. श्री स्वामी समर्थ. आणि जर पर्सनल रिडिंगसुद्धा हवी असेल तरीसुद्धा मी तुम्हाला गाईड करेन. तुमचे काही प्रश्न असेल तरीसुद्धा मी घेईन. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.